नमस्ते फ्रेंड्स, आज आपण नाचणीचे पापड बनवणार आहोत. हे पापड खायला तर सर्वांनाच आवडतात, पण बनवायला मात्र खूप अवघड वाटतात. आज मी हे पापड खूपच सोप्या पद्धतीने कसे बनवायचे आणि पापडाचे पीठ बनवण्यापासून म्हणजे नाचणी सत्व बनवण्यापासून ते पापड करण्यापर्यंत सर्वच कृती आजच्या व्हिडिओमध्ये योग्य प्रमाणामध्ये मी सांगितलेले आहे. पापड अगदी दुप्पट तिप्पट असे फुलतात आणि खुसखुशीत बनवून तयार होतात. अगदी आपण इथे तेलाचा जरासुद्धा वापर न करता आजचे हे पापड बनवणार आहोत आणि हे पापड आपण घरातच सुरुवातीला फॅनखाली वाळवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये छान असे वाळवून घेणार आहोत. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे आपण पापडासाठी लागणारं पीठ तयार करून घ्यायचे. त्यासाठी बघा इथे मी एक किलो नाचणी अशी बाजारामध्ये विकत मिळते, तर तशी आपण ती आणायची आहे. नाचणीला काही भागांमध्ये नागली असेही म्हणतात. बाजारातून नाचणी आणल्यानंतर मी तिला स्वच्छ साफ करून घेतली. काही खडे वगैरे असेल तर ते निवडून घेतले आणि त्यानंतर आता इथे आपल्याला ही नाचणी स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण नाचणीमध्ये खूप सगळ्या प्रमाणामध्ये माती, रेती आणि कचरा वगैरे असं असतो. तुम्ही इथे बघू शकताय पाणी ओतल्यानंतर खूप असा गाळ वरती आलेला आहे. तर ही माती, रेती अशी आपल्याला स्वच्छ तीन ते चार पाण्याने इथे नाचणी अशा प्रकारे चोळून चोळून व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. इथे आता नाचणी मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचं आहे की भरपूर असं पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपल्याला ही नाचणी बारा ते तेरा तास जवळजवळ रात्रभर इथे भिजत घालायची आहे आणि अशी त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला ही नाचणी भिजवून घ्यायची आहे. छान असे झाकण ठेवून द्यायचं आहे रात्रभर आणि त्यानंतर सकाळी झाकण उघडून बघायचे आहे. असं आपल्या बघा नाचणीला छान असा वरती फेस आलेला आहे. आपण त्याच्यामध्ये हात घालून बघायचा आहे. तर बघा असा अशा प्रकारे फेस आलेला आहे नाचणीला, म्हणजे आपली नाचणी इथे खूप छान अशी भिजवून तयार झालेली आहे. आता बघा इथे काय करायचं आहे की हे जे फेस आलेलं पाणी आहे ना ते आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने इथे धुवून घ्यायचं आहे. बघा धुतल्यानंतर अशा प्रकारची आपल्याला चाळण घ्यायची आहे आणि चाळणीवरती असा कॉटनचा कपडा एखादा टाकायचा आहे आणि त्या कॉटनच्या कपड्यामध्ये आपल्याला ही नाचणी जी आहे ना ती काढून घ्यायची आहे, जेणेकरून काय होईल की जे नाचणीचं एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल आणि आपली नाचणी मस्त अशी सुकी होऊन जाईल. आता इथे मी सगळीच नाचणी ह्या कॉटनच्या कपड्यावरती काढून घेतलेली आहे. आता हे नाचणी जी आपण निथळून घेतलेली आहे ना ती अशी थोड्या वेळ पाच ते दहा मिनिटं ठेवून द्यायची आहे. बघा त्यातलं पूर्ण पाणी असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण पाणी काढायला जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं इथे नाचणी अशीच चाळणीवरती ठेवून द्यायची आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर सगळंच पाणी आपलं निथळून गेलेलं आहे आणि आता इथे आपण हे जे नाचणीचं पाणी आहे निथळलेलं, आता ही सगळी नाचणी आपण एका अशी कॉटनच्या ओढणीवरती काढून घ्यायची आहे आणि त्याला पूर्ण बारा ते तेरा तास पुन्हा याला मोड आणण्यासाठी असं हे बांधून व्यवस्थित असं ठेवून द्यायचं आहे. उबदार कपड्यामध्ये ठेवायचं आहे जेणेकरून या नाचणीला पटकन असे मोड येतील. आता बघा बारा ते तेरा तासानंतर आपल्या नाचणीला खूप छान असे मोड आलेले आहे, तुम्ही पाहू शकताय. आता ह्या मोड आलेल्या नाचणीचं काय करायचं आहे की याला घरातच फॅनखाली आपल्याला छान अशी सुकवून द्यायची नाचणी. मस्त अशी बारीक असं त्याला पातळ असे पसरवायचे आहे ओढणीवरती किंवा कॉटनचा तुम्ही कुठलाही कपडा घ्या आणि त्यावरती बारीक अशी ही नाचणी जी आहे ना ती फॅनखालीच आपल्याला छान अशी सुकवून घ्यायची आहे. गिरणीमधून अशा प्रकारे आपल्याला पीठ करून आणायचे आहे. इथे आपल्याला पापडासाठी लागणारं नाचणी सत्व बनवून तयार झालेलं आहे छानपैकी. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे पीठ आहे ना ते छानपैकी चाळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे पातेल्याला असा कॉटनचा कपडा बांधायचा आहे किंवा तुमच्याकडे जर असं कॉटनचा कपडा नसेल तर बारीक एकदम झिरो नंबरच्या चाळणीने आपल्याला हे पीठ छान असे चाळून घ्यायचे आहे. बघा इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला काय करायचे की हे पीठ असे छान चाळून घ्यायचे आहे, जेणेकरून काय होईल की त्याच्यामध्ये नाचणीतला जो कोंडा वगैरे असेल तो असा वरती राहील. आणि आपलं
याच पद्धतीने आपल्याला हे सर्व जे पीठ आहे ते बनवून घ्यायचं आहे. ओढणीवरती जो काही कोंडा उरलेला आहे तो आपल्याला वापरायचा नाही, जेणेकरून पापड आपले काळसर होतील. याच पिठाला नाचणी सत्व असेही म्हणतात.
आता बघा या मोठ्या वाटीने आपण इथे पीठ मोजून घेणार आहोत. आता एक मोठी वाटी आणि त्यानंतर दुसरीसुद्धा मोठी वाटी इथे मी मोजून पीठ घेतलेलं आहे. सगळंच पीठ इथे वापरणार नाही मी, यातलं थोडंसं पीठ वापरणार आहे. आता बघा दोन मोठ्या वाट्या इथे मी पीठ मोजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच दोन मोठ्या वाट्या काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे. असं शक्यतो जाडबुडाचं पातेलं गॅसवर ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ जे आहे ना ते खाली तळाला लागणार नाही. आता ह्या दोन वाट्या आपण मोठ्या वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, म्हणजे दोन वाट्या पिठासाठी इथे दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. आणि इथे बघा एक चमचा मी आता पापडखार घालणार आहे. पापडखार घातल्यामुळे काय होतं की आपले पापड जे आहेत ना हलके फुलके बनून तयार होतात. आता इथे भाजलेली ओवा जिरे पावडर मी दोन चमचे घालणार आहे. जास्त पण ओवा आणि जिऱ्याची पावडर नाही घालायची, जेणेकरून आपले पापड कडवट होतील. दोन चमचे पुरेसे आहेत, दोन वाट्या मोठ्या वाट्यांसाठी दोन चमचे पुरेसे आहेत. आता इथे बघा दोन चमचे तीळ घालायचे आहेत. पापडामध्ये हे तीळ खूप छान लागतात, चविष्ट लागतात. त्यानंतर बघा इथे आपल्याला मीठ घालायचं आहे.
दीड चमचा इथे मी मीठ घालणार आहे. मीठ जास्त पण नाही घालायचं, पापड खारट होऊ शकतात, तर मिठाचा अंदाज घ्यायचा व्यवस्थित आणि मीठ घालायचं आहे. आता लाटण्याने बघा व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून द्यायचं आहे आणि अशी उकळी काढून द्यायची या पाण्याला. फास्ट गॅसच्या फ्लेमवरती मस्त अशी पाण्याला उकळी काढून द्यायची आहे. लाटण्याने मिक्स करून द्यायचं हे सगळं. आणि बघा आपण जे दोन वाट्या मोठ्या पीठ काढलं होतं तर ते पीठ सगळं याच्यामध्ये घालायचं आहे आणि त्याला तीन असे खड्डे बनवायचे आहेत. आणि जे पाणी उकळतं आहे ना त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून काय करायचं की जे पाणी आपलं खालचं जे पाणी आहे ना ते वरती येईपर्यंत आपल्याला पाच मिनटं हे झाकून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर झाकण ओपन केल्यानंतर हे पीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून द्यायचं आहे.
सर्वच प्रोसेस अगदी फटाफट करायची आहे.
असं हे पीठ सतत हलवत राहायचं आहे जेणेकरून कुठल्याच प्रकारच्या गुठळ्या वगैरे होणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. आणि आपल्याला हे पीठ मिक्स करून द्यायचे व्यवस्थित. एकसारखं हे सर्वच बाजूनी आपल्याला हलवून घ्यायचे जेणेकरून कुठेच एक गुठळ्या वगैरे राहणार नाहीत. पुन्हा याला आपल्याला दहा दहा मिनटं काय करायचे हे पीठ शिजवूनच द्यायचे. झाकण ठेवून व्यवस्थित आपल्याला हे पीठ शिजवून द्यायची आहे.
चांगल्या पद्धतीने पिठाची इथे उकड काढून घ्यायची आहे आणि पक्कं पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. संपूर्ण ही पीठ शिजवण्याची प्रोसेस करण्यासाठी मला अर्धा ते पाऊण तास गेलेला आहे. त्यामुळेच आहे ना अगदी परफेक्ट आपल्याला हे पीठ जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये दहा दहा मिनिटांनी आपल्याला हे जे पीठ आहे ते मिक्स करूनच घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये ज्या काही गाठी असतील तर त्या कलथ्याने किंवा चमच्याने मोडल्या जातील. सुरुवातीपासून आपण जेव्हा यामध्ये पाण्यामध्ये पीठ घातलं त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. या पद्धतीने पीठ शिजवत असताना पीठ तळाशी लागणार तर नाही ना याची इथे काळजी घ्यायची आहे. आणि अगदी मस्त असं हे पीठ शिजवून घेतल्यामुळे काय होणार आहे की आपले जे पापड आहेत ना ते फाटणार नाही, तुटणार नाही, तुकडे पडणार नाही. मस्त असे आपले इथे पापड बनवून तयार होणार आहेत. अशा पद्धतीने पीठ शिजवत असताना पिठाचा हलकासा रंगही बदललेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता इथे हे जे पीठ आहे ना ते असंच आपल्याला दहा मिनिटं वाफेवर झाकून ठेवायचं आहे.
त्यानंतर बघा आपल्याला हे पीठ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पीठ गरम असतानाच आपल्याला इथे ही प्रोसेस पूर्ण करायची आहे. अशा प्रकारे सगळंच पीठ मोठ्या भांड्यामध्ये काढल्यानंतर जे पळीला किंवा चमच्याला जे पीठ लागलेलं आहे ते पाण्याचा हात घेऊन इथे काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि काय करायचं आहे की याचे लांबट आकाराचे असे पाण्याचा हात घ्यायचा आहे जेणेकरून आपल्या हाताला चटके बसणार नाही. पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि असे गोळे आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहेत. छोटे छोटे गोळे बनवा किंवा लांबट आकारामध्ये असे गोळे बनवा, जसं तुम्हाला सोपं जाईल तसं, कारण पीठ इथे खूप जास्त गरम आहे. मध्ये मध्ये पाण्याचा हात घ्यायचा आहे, नाहीतर मग चटका बसू शकतो. तर ही प्रोसेस जरा सांभाळूनच करायची आहे, नाहीतर हाताला चटका बसू शकतो. आता बघा इथे सगळंच पीठ इथे मी अशा प्रकारचे गोळे करते किंवा लांबट आकाराचे गोळे करते.
चला तर सर्वच इथे पिठाचे गोळे तयार करूनच घेऊयात.
आणि आपल्याला हे पीठ चाळणीमध्ये असं बघा मी इथे ठेवून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे की आपल्याला हे जे चाळणीमध्ये सगळं पीठ जे काढून घेतलेलं आपण ते अशा प्रकारच्या कढईमध्ये पाणी घालून आपल्याला ते गोळे वाफवून घ्यायचे आहेत दहा ते पंधरा मिनिटं. गॅसची फ्लेम इथे स्लोच ठेवायची. सुरुवातीला उकळून घ्यायचं आहे पाणी फास्ट गॅसवर आणि नंतर दहा ते पंधरा मिनिटांनंतर उक हे पीठ आपल्याला उकळून घ्यायचं आहे. उकडल्यानंतर पुन्हा काय करायचं आहे की अशी प्लास्टिकची कॅरी बॅग घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे असे गोळे काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर इथे प्लास्टिकची कॅरी बॅग वापरायची नसेल तर काय करायचं आहे की कॉटनचा कोणताही कपडा घ्या आणि तो ओला करून घ्यायचा आहे आणि ओल्या कपड्यामध्ये आपल्याला हे पीठ अशा प्रकारे मळून मळून घ्यायचं आहे.
पीठ मळत असताना हाताला जर का चटके बसत असतील तर या पद्धतीने नॅपकिनचा वापर करा आणि अगदी आपल्याला मऊसूद हे पीठ इथे तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले पापड अजिबात तुटणार नाहीत, तुकडे पडणार नाहीत किंवा बनवताना फाटणार देखील नाहीत. म्हणूनच आपल्याला हे जे पीठ आहे ना ते बनवण्यासाठी थोडीशी मेहनत घ्यायची आहे बरं का. अशा प्रकारची पीठ मळून घेण्याची जी काही प्रोसेस आहे ना तर ती आपल्याला स्किप न करता करायचीच आहे, कारण या पद्धतीनेच आपल्याला पीठ जे आहे ते अगदी मऊ बनवता येतं. त्यामुळेच स्किप करायचं नाही आणि दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकताय पीठ किती मऊसूद बनवून तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट याच पद्धतीने आपल्याला हे पीठ जे आहे ते बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताला तेलाचा वापर न करता पाणी घ्यायचं आहे थंड आणि या पद्धतीचे इथे पाच ते सहा गोळे अगोदरच बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे पापड बनवायला अगदी सोपं होऊन जाईल. या पद्धतीमुळे ना पिठाचे गोळे अगोदरच बनवून ठेवले ना तर दोन प्रकारचे फायदे होतात. त्यामुळे काय होतं की वेळही वाचतो आणि एकसारख्या आकाराचे पापड देखील बनवून तयार होतात. त्यामुळेच आहे ना अगोदर थोडीशी तयारी करून ठेवा. प्लास्टिकच्या कागदाचा इथे मी पापड बनवण्यासाठी आता वापर करणार आहे. सुरुवातीलाच फक्त एक ते दोन थेंब आपल्याला या कागदाला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. नंतर अजिबात तेल वापरायचं नाही, कारण मग काय होतं ना की तेल जर खूप जास्त वापरलं तर मग वर्षभर या पापडांना तेलकट असा वास येऊ लागतो आणि मग पापड खराबही होऊ शकतात. तर काय करायचं आहे, सुरुवातीलाच फक्त एक ते दोन थेंब तेल लावल्यानंतर या पद्धतीने जे पीठ आहे ते ठेवून घ्यायचं आहे आणि ताटाच्या मदतीने आपल्याला या पापडांना आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही आकार दिल्यानंतर जर का पापड जाड वाटले तर अशा प्रकारे बोटांच्या मदतीने सुद्धा हे पापड पसरवून घेऊ शकता किंवा मग तुमच्याकडे एखादा जर का जड भांडं असेल, पोळपाट असेल किंवा तवा असेल पसरट आकाराचा तर त्याचाही तुम्ही इथे पापड बनवण्यासाठी वापर करू शकतात. आता इथे तुम्ही पाहू शकताय की मस्त असा कागदाला न चिकटता, पापड न फाटता, न तुटता मस्त असे आपले इथे पापड बनवून तयार झालेले आहेत. खूप जास्त जाडही बनवू नका किंवा खूप जास्त पातळही बनवू नका. पातळ बनवले तर वाळल्यानंतर याचे तुकडे वगैरे पडू शकतात, म्हणून खूप जास्त पातळही बनवू नका. अगदी मध्यम आकाराचे आपल्याला सर्वच पापड इथे बनवून घ्यायचे आहेत. खूप सोपी प्रोसेस आहे. तुमच्याकडे जर का हे पापड बनवण्यासाठी रोटी मेकर असेल किंवा पापडाचं मशीन असेल तर अगदी बेस्टच आहे. त्या पद्धतीने तुम्ही हे पापड अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतात. पण माझ्याकडे इथे रोटी मेकर किंवा पापडाचं मशीन नसल्यामुळे इथे मी ताटाचाच वापर करून मस्त असे हे सर्वच पापड एकसारख्या आकाराचे बनवून घेतलेले आहेत. अगदी व्यवस्थित आणि मस्त असे हे सर्वच पापड इथे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय.
अगदी चिटकत नाही, तुटत नाहीत आणि एकसारख्या आकाराचे हे पापड आपले इथे बनवून तयार होतात. पीठ अगदी गरम गरम आहे तेच आपल्याला इथे पापड असे छानपैकी बनवून घ्यायचे आहेत. आता इथे मी सगळ्याच पापड अशा प्रकारे इथे एकसारख्या आकाराचे बनवून घेणार आहे. दोन मोठ्या वाट्या पिठामध्ये इथे एकशे ऐंशी ते एकशे नव्वद पापड बनवून तयार झालेले आहेत. आता थोड्या वेळाने काय करायचे की पापड असे उलटून घ्यायचे आहेत. शक्यतो लवकर हे पापड उलटायचे, कारण पापड पातळ असल्यामुळे काय होतात की हे जास्त जर सुकले पटकन तर ते वाकडे वगैरे होतात. तर वाकडे व्हायच्या आधीच आपल्याला काय करायचे, हे आधीच याची बाजू जी आहे ना ती बदलून द्यायची आहे. एक दोन तासांनी आपल्याला याची बाजू बाजू अशी बदलून द्यायची. बघा खूप छान असे हे पापड उलटले जात आहेत. जराही मी कागदाला तेलाचा थेंबही नाही लावला तरीसुद्धा खूप छान असे पापड चिकटत नाही, काही नाही.
एकसारख्या आकाराचे सर्वच हे पापड बनवून तयार झाले.
आता अशा प्रकारे हे पापड मी घरातच सुरुवातीला फॅनखाली वाळवले आणि दुसऱ्या दिवशी मस्त असे उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकताय.
दोन दिवस पापड चांगले वाळल्यानंतर पापडाचा रंग आणि टेक्स्चर तर पहा काय मस्त असंच आलेलं आहे.
आता मी तुम्हाला काही पापड तळून दाखवते. पापडाची इथे साईज बघून घ्या, अगदी चौपट हे पापड फुलतात. कढईतलं तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर पापड आपल्याला कढईमध्ये तळण्यासाठी घालायचं आहे. तुम्ही इथे बघू शकताय पापडाची साईज खूप छान अशी दुप्पट तिप्पट अशी फुललेली आहे. बघा अशा प्रकारे नाचणी सत्व बनवून जर पापड तयार केले तर चव खूप छान होते या पापडांची. आणि अशा प्रकारे मी आजच्या व्हिडिओमध्ये जे प्रमाण सांगितलेलं आहे पाण्याचं ते अगदी परफेक्ट प्रमाण घ्या आणि खिशी घ्यायची आहे पिठाची, तर अशी खिशी घेऊन जर आपण पीठ तयार केलं तर खूप छान असे आपले पापड फुलतात. तर तुम्हीसुद्धा असे पापड ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात मग अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत friends, always keep smiling and keep cooking. Bye bye friends.